नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण खूप सुंदर अशा पैठणीचा अतिशय सोप्या पद्धतीमध्ये डिझाईनचा ब्लाऊज बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर चला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण मागील भाग बघत आहोत. तर या ठिकाणी आपण बाही एकदम एकाच बाजूची होती, पण त्यातून उरलेला काठ थोडासा घेतलाय आणि त्यातली जी खालची लेस आहे ती आपण डिझाईनसाठी वापरणार आहोत. साईज कोणतीही असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही तुमच्या साईजनुसार हा गळा ट्राय करू शकता. फक्त साईजमध्ये तुम्हाला थोडासा बदल करावा लागेल. आता साईज कोणती असू द्या, फक्त तुम्हाला काय करायचं आहे, शोल्डर तुमचं घ्यायचं आहे आणि त्याचा चौकोन करायचा आहे. मग तुमचं सव्वा दोनचं असू, अडीचचं असू किंवा पावणे तीनचं असू. इथे आपण अडीच आणि पावणे सहाचं शोल्डर घेतलेलं आहे. उंची आपली पंधरा आहे, मुंडा आपला सहाचा आहे, इथला गॅप जो आहे तो आपला सव्वाचा आहे आणि या ठिकाणी आपण अडीच इंचावर खून करून चौकोन घ्यायचा आहे. दहा इंचाचा गळा या ठिकाणी आपण घेतलेला आहे. तर चौकोन पूर्ण करून घेतला या ठिकाणी. त्यानंतर एक लाईन आपण खाली घेतली, सेम वरच्या बाजूसारखीच खाली घ्यायची. त्यानंतर आता घडी करायची आणि जो चौकोन आहे तो दुसऱ्या बाजूलाही तसाच येईल अशा पद्धतीने आपण या ठिकाणी हा प्रेस करून घ्यायचा आहे. प्रेस झाल्यानंतर तो आखून घ्यायचा आहे आणि इथे आपण गळ्याचा आकार या पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. फक्त बघा आता जिकडनं पदर आहे तिकडनं लाईन आहे, जिकडनं पदर नाही, सॉरी जिकडनं पदर नाही तिकडून लाईन आहे, जिकडून आपला पदर येईल तिकडून आपला हा आकार आहे डिझाईनचा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता अस्तर पूर्ण खोलायचे बघा अशा पद्धतीने सुईच्या भागाकडून अस्तर ठेवायचे, त्यावरती अस्तरचा कपडा ठेवायचा आहे आणि शिलाई करून घ्यायची. शिलाई करत असताना बघा आता जो कोना आहे तिथे सुईचं टोक खाली करायचं, कपडा फिरवायचा आहे आणि वरच्या बाजूला घ्यायचं, म्हणजे जो कोना आहे तो छान येतो. खालचा वरचा कपडा सोबत पकडून व्यवस्थित शिलाई या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपली शिलाई झाली. तर आतला जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे लगेच. अशा पद्धतीने कपडा कट करून घेतला. त्यानंतर इथे आपल्याला द्यायची आहे तिरकी कातर. कोण आहे तिथे थोडीशी जास्त, इतर ठिकाणी थोडीशी कमी, फक्त शिलाई नाही द्यायची, नाही तर कपडा बाजूला होतो आपला. आता समोर अस्तर घेऊन पुन्हा त्यावरती आपल्याला दीप जी आहे दाबटीप द्यायची आहे, पण त्यापूर्वी थोडासा आपला कपडा या ठिकाणी आपण कट करणार आहोत. फिनिशिंग छान येते. समोर अस्तर घेऊन दाबटीप.
तर ही दाबटीप आपण अशासाठी देतो, इथे कॅनव्हास पेपर पायपिंग गोट लावायची गरज येत नाही, अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला हा गळा तयार होतो. आता पूर्ण जे अस्तर आहे आपलं एकदम प्लेन करून घ्यायचं आहे आतल्या बाजूला घेतल्यानंतर आणि त्यावरती आपल्याला या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. जेव्हा तुम्ही शिलाई करत असाल तेव्हा खूप गळ्याच्या जवळ पण नाही, खूप अंतर पण नाही, जो मशीनचा दाब आहे त्या दाबानुसार या ठिकाणी आपण शिलाई घेणार आहोत. त्यानंतर कडेलाही लगेच शिलाई देऊन घ्यायची. खाली पण कपडा पूर्ण प्लेन झाल्यानंतर आपण ही शिलाई करत आहोत. कधी कधी काय होतं, चून येतात, गोळा होतो, तिरका होऊन जातो खालचा जो भाग आहे, व्यवस्थित प्लेन करायचे, मग त्यावरती शिलाई करायची. अशा पद्धतीने आपण सर्व बाजूला शिलाई करून घेतल्यानंतर थोडाफार वाढव झालेला कपडा आहे तो जागेवर लगेच कट करायचा आहे. त्यानंतर कमरेचे टक्स साधारणतः तीन तीन इंचाचे टक्स आपण दोन्ही बाजूला देणार आहोत. शोल्डरच्या मधोमध पकडून जरी टक्स दिले नाही, अंतर समजलं तरी चालेल. आता गळा आपला थोडासा वेगळा आहे त्यामुळे अशी पद्धत जरी तुम्ही वापरली तरी चालेल, नाही तर मग आपल्या गळ्यापासून दोन इंचाचं अंतर ठेवून हे टक्स तुम्ही देऊ शकता. आता कॅनव्हास पेपर या ठिकाणी आपण घेतलेला आहे. आपल्याला डिझाईन तयार करायची आहे, त्यापूर्वी आपण लेस लावून घेऊया एका बाजूला. जर तुम्हाला लेस लावायची असेल तर तुम्ही लेस लावू शकता किंवा नाही लावली तरी काही हरकत नाही. इथे आपण लेस लावत आहोत गोल्डन कलरची. तुमच्याकडे जो हवा आहे कलर तुमचा आवडीचा तो तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. जे मधलं अंतर आहे ते अर्धा इंचाचं ठेवून पुन्हा आपण या ठिकाणी शिलाई करणार, करणार आहोत, म्हणजे पुन्हा आपल्याला या ठिकाणी लेस लावून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपली लेस जोडून झालेली आहे. आता बघा त्या ठिकाणी आपला जो बाहीचा काठ होता आपण तो काढून घेतला. बाही आपण पूर्ण प्लेनच लावणार आहोत आणि खाली आपण लटकनची लेस लावणार आहोत. तर जो काठ आपण साईडचा आहे तो काढून घेतला आणि तो एका बाजूला आपण या ठिकाणी वापरणार आहोत. उरलेला काठही तुम्ही डिझाईनसाठी दुसऱ्या ब्लाऊजला वापरू शकता किंवा त्यालाच डिझाईन करू शकता. एका बाजूला आपण लावून घेतला.
त्यानंतर बघा आता इथे आपण कॅनव्हास पेपर घेतलेला आहे आणि त्याच्यावर आपण छोटे छोटे तीन ते चार पॅच या ठिकाणी आपण घेणार आहोत. जेवढे आपले पॅच ॲडजस्ट होतील तेवढे जे पॅच आहे ते आपण या ठिकाणी घ्यायचे आहे. तर इथे आपण पानाचा आकार देणार आहोत. तुम्हाला हवा तो आकार तुम्ही या ठिकाणी देऊ शकता, पण पानाचा छान दिसतो. तर आता इथे जे पॅच आहे ते आपण चार ठेवले आणि त्यात आपण शिलाई करणार आहोत. तुमचा जेव्हा बाहीला एकच काट येतो आणि पाठीमागे डिझाईन करण्यासाठी काहीच येत नाही, तर तुम्ही असे पॅच बनवून छान छान डिझाईन बनवू शकता. काट कधी पण बंद बाजूकून बाही नाही बसवायची, मोकळ्या बाजूकून बाही ठेवायची, मग कट करायची. म्हणजे जेवढा आपला काट उरतो तो आपल्याला डिझाईनसाठी वापरण्यास उप उपयोगी होतो. तर अशा पद्धतीने आपण इथे छान छान छोटे छोटे पॅच या ठिकाणी तयार करून घेतले, त्यावरती शिलाई केली. त्यानंतर हे आपल्याला कट करून घ्यायचे. आता कट करून घेऊया. सर्व आपण कट करून घेतलेले आहे. आता आपल्याला ते लावायचे कसे बघा, इथे पण तुम्ही लावू शकता अशा पद्धतीने, तीन लावू शकता एका बाजूला आणि ह्या बाजूला पण तुम्ही असे लावू शकता. जिथे तुम्हाला छान वाटेल तिथे तुम्ही लावू शकता. इथे आपण लावणार आहोत आता. तर कडेला मी दुमडत नाही, कारण आता हा जो काठ आहे त्याचे धागे निघत नाही. काही काठांचे धागे निघतात तर कडेला दुमडायचं असतं, याचा नाही निघत तर आपण फक्त शिलाई केली आणि त्याच्यावरती आपण लेस लावणार आहोत. सर्व पॅच आपण खालपर्यंत असेच लावणार आहोत. कमी वेळेत अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये आपला हा डिझाईनचा गळा तयार होतो. अगदी कोणत्याही कार्यक्रमासाठी तुम्ही ट्राय करू शकता. खूप सुंदर आहे, दिसायलाही छान आहे आणि झटपट होतो. आता इथे कट करून थोडेसे दुमडायचे, म्हणजे जी लेस आहे ती व्यवस्थित इथे ॲडजस्ट होते. सगळे पॅच आपले लावून झाले नंतर आपण इथे कमरपट्टी लावणार आहोत. अशा पद्धतीने कमरपट्टी लावून घेतली. त्यानंतर त्यावरती देणार आहोत दाब टीप. थोडंसं दुमडायचे, मधोमध आपण मोठ्या नंबरची शिलाई या ठिकाणी देणार आहोत.
तर बघू शकता आपला सुंदर आणि छान या ठिकाणी गळा तयार झालेला आहे आणि पूर्ण ब्लाऊज पण आपला कसा आहे तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. झटपट सुंदर छान डिझाईनचा ब्लाऊज तयार आहे. अशी ही तुम्ही डिझाईन ट्राय करू शकता. तर बघा आता ही मागचा जो भाग आहे तो आपला असा तयार झालेला आहे. बाहीला अशी डिझाईन केलेली आहे आणि खाली जे आहे ना आपण लटकनची लेस लावणार आहोत खालच्या बाजूला. पाईपवाली लावू शकता किंवा छोट्या याची पण तुम्ही लावू शकता. पुढे प्रिन्स कट आहे, पाठीमागे डिझाईन आपण ही टाकली, बाहीला पण डिझाईन टाकलेली आहे. सुंदर आणि छान असा हा.